ग्रामीण भागातील पालक बेफिकीर, अल्पवयीन वाहन चालक सुसाट. गुहागर विजापूर महामार्गावरील कडेगाव तालुका शहरातच नव्हे तर तालुक्याच्या ग्रामीण भागातही अल्पवयीन वाहन चालक सुसाट वाहने चालवत असून दिवसेंदिवस अल्पवयीन वाहन चालकांची संख्या वाढतच आहे. अपघाताच्या घटनांमध्येही वाढ दिवसेंदिवस होत आहे. पालक बेफिकीर असल्यानेच अल्पवयीन वाहन चालक सुसाट धावत आहेत. याला आळा घालण्यासाठी परिवहन विभागाकडून शाळा महाविद्यालयांमध्ये प्रबोधनाची गरज आहे. शहरी व ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहनांची संख्या वाढलेली आहे. शहरी व ग्रामीण भागात अल्पवयीन सर्रासपणे स्वयंचलित दुचाकी वाहनं चालवताना दिसून येत आहेत. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्याचं प्रशिक्षण नसल्याने हे अप्रशिक्षित अल्पवयीन वाहन चालवताना आपले वाहन भरधाव वेगाने चालवतात. आपण 100च्या स्पीडनं वाहन चालवू शकतो हे अभिमानानं मुलं बोलत असतात. कर्णकर्कश हॉर्न वाजवून ध्वनी प्रदूषणही वाढवत आहेत. वाहन चालवण्यासाठी आवश्यक असलेला वाहन परवाना 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मिळत नाही. परंतु वाहन परवाना नसताना वाहन चालवणं कायद्यानुसार गुन्हा आहे. हा नियम पालकांना माहीत असूनही पालक अनेकदा मुलांच्या हाती वाहन स्वतःच देतात. वाहनांचा अपघात झाल्यास वाहनाच्या मालकास जबाबदार धरले जाते. माध्यमिक शिक्षणासाठी अनेक पालक आपल्या अल्पवयीन मुलांच्या हाती दुचाकी देतात. काही मुलं दुचाकीचा आग्रह धरतात. यातूनच अल्पवयीन दुचाकी वाहन चालकांची संख्या वाढत चालली आहे. सधन कुटुंबातील अल्पवयीन मुलांच्या हाती अनेकदा चारचाकी वाहनांचं स्टेअरिंग पाहायला मिळते. हा पालकांच्या अतिलाडाचा परिणाम म्हणावा लागेल. पालक आपल्या मुलांचे नको ती हौस पुरवताना दिसून येत आहेत. त्यामुळे अल्पवयीन मुले सैरभैर झाल्याचं दिसून येते. या अल्पवयीन मुलांकडे महागडे मोबाईलही पाहायला मिळतात. अनेक अल्पवयीन मुले मोबाईलवर बोलत वाहन चालवतात, तर मुले मोबाईलचा गैरवापर करताना आढळून येतात. पालकांच्या अतिलाडाने शहरी व ग्रामीण भागात अनेक मुलं मुली बिघडलेली दिसत आहेत. उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून विद्यालय स्तरावर अल्पवयीन मुलामुलींना शाळेमध्ये जाऊन त्यांचे प्रबोधन करण्याची गरज आहे.